त्याचबरोबर अहिल्यानगरचे आपले prakash chitte आणि त्यांच्याबरोबर शेकडो कार्यकर्ते यांचंही मनापासून मी स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन.
हॅलो, हे पहा, स्टेजच्या डाव्या बाजूने कुणी वरती येऊ नका कृपया.
जगताप, रंजना सातव, विशाल ज्यांना
दादा, स्टेजच्या डाव्या बाजूने कुणी वरती येऊ नका. हे पहा, थोडस शिस्तीनं घ्या बरं का, थोडेसे शिस्तीनं या कृपया, साहेबांच्या अंगावरती हे करू नका.
अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीराम नगर परिषदेचे माजी नगरसेवक prakash chitte, माजी नगरसेवक किरण लुनिया, राजेंद्र कांबळे, स्नेहबंध
चला, ज्यांचं झालंय त्यांनी स्टेजवर खाली उतरा.
सोनावणे सामाजिक कार्यकर्त्या, बबनराव मुठे माजी संचालक अशोक साखर कारखाना, संजय पांडे माजी चेअरमन भाग्योदय नागरी पतसंस्था, मनोज हिवराळे संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, राजेंद्र धामावणे सामाजिक कार्यकर्ते, संजय रुपटक्के टायगर फोर्स. ज्यांचे प्रवेश झालेले आहेत त्यांना विनंती आहे की कृपया
ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी कृपया स्टेजवरनं खाली व्हा.
ज्यांचे प्रवेश झालेले आहेत त्यांना विनंती आहे की कृपया त्यांनी व्यासपीठावरून खाली यायचं.
हात जोडून विनंती, ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी कृपया स्टेजवरनं उतरा. हात जोडून विनंती तुम्हाला.
ज्यांचे prakash chitte यांच्यासोबत सुमारे 200 कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये आदरणीय शिवसेनेचे मुख्य नेते व या राज्याचे कर्तबगार उप.